माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पालख्या पुढे येऊ लागल्या असून पंढरपुरामध्ये दर्शनाला तुफान गर्दी पडत आहे. लाखोंच्या संख्येने भाविक रांगेत उभे आहेत. आषाढी यात्रा काळात दर्शनाला तासनतास थांबावे लागत असल्याने अनेक भाविक पालखी सोहळ्यातून पुढे येऊन विठ्ठलाचे दर्शन घेत आहेत आणि पुन्हा पालखी सोहळ्यात सहभागी होताना दिसत आहेत. आषाढी सोहळ्यासाठी राज्यभरातून निघालेले सात मानाचे पालखी सोहळे आणि इतर संतांच्या पालख्या जसजशा पंढरपूरच्या जवळ पोहोचू लागल्या तशी भाविकांची गर्दी वाढू लागली आहे. देवाचा पलंग निघाल्यानंतर चोवीस तासांनी दर्शन सुरू झाले असताना देवाच्या दर्शनासाठी रांग थेट गोपाळपूरच्या बाराव्या पत्राशेडच्या पुढे गेली असून दर्शन रांगेत एक लाखापेक्षा जास्त भाविक उभे होत. आषाढी यात्रा काळात भाविकांची संख्या लाखोंच्या घरात असल्याने झटपट दर्शनासाठी सुरू केलेले टोकन दर्शन व्यवस्था यात्रा कालावधीपर्यंत बंद करण्यात आलेले आहे. यात्रा काळात दर्शनाला तासनतास थांबावे लागत असल्याने अनेक भाविक सध्या पालखी सोहळ्यातून पुढे येऊन विठ्ठलाचे दर्शन घेत आहेत आणि पुन्हा पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होताना दिसत आहेत. यामुळेच आषाढी एकादशी सहा जुलैला असली तरी विठ्ठलाच्या दर्शन रांगेत एक लाखापेक्षा जास्त भाविक थांबलेले दिसत आहेत. प्रशासनाने या ठिकाणी भाविकांना विशाल वॉटरप्रूफ बंड, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, स्वच्छतागृह उभारलेले असल्याने भाविकांना दर्शन रांगेत थांबणे सुसह्य होत आहे. यासोबत भाविकांच्या निवासासाठी असणाऱ्या पासष्ट एकर येथील भक्तिसागर या निवासस्थळावर आगाऊ जागेच्या बुकिंगसाठी विविध दिंडी प्रतिनिधी पुढे आलेले आहेत. मंडळी आधीच विठ्ठलाचे दर्शन घेऊन पुन्हा आपल्या दिंडीत आणि पालखी सोहळ्यामध्ये परत जात आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.